नमस्कार लाडक्या बहिणींनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सरकारने लाडकी बहीण योजनेची e-KYC करायला सांगितले आहे आणि लाडकी बहिणींना येणाऱ्या सर्व समस्यांवर मी एक व्हिडिओ बनविला होता, ज्यामध्ये लाडक्या बहिणींचे कमेंट्स वाचून मला खूप दुःख वाटले आणि मला कळले की किती साऱ्या लाडक्या बहिणी अशा आहे ज्या विधवा आहे, ज्या निराधार आहे, ज्यांचे पती वारले, काहींचे वडील वारले, काही महिला अशा आहे ज्यांना आई नाही, वडील नाही, मुलं बाळ पण नाही आणि त्या निराधार आहे. अशा महिलांना किती गरज असेल हे मला सरकारपर्यंत पोहोचवायचे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व लाडक्या बहिणींच्या समस्या सरकारपर्यंत लवकर पोहोचतील आणि सरकारला माहिती पडेल की लाडक्या बहिणींच्या काय काय समस्या आहे. तर आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेची e-KYC करायची आहे की नाही, कारण ज्या महिलांना वडील नाही, पती नाही, अशा महिलांनी काय करावे, त्या लाडकी बहिणींनी OTP number कुठून आणावा. आतापर्यंत असं वाटत होतं की सरकार काही ना काही उपाय काढतील. काही लाडक्या बहिणींना वडील नाही, काहींना पती नाही आणि काही काही तर निराधार आहे. निराधार म्हणजे आई नाही, वडील नाही, त्या पूर्णपैकी एकट्याच आहे. काही लाडक्या बहिणी अशा आहे ज्यांचे लग्न व्हायचे आहे, त्यांचे वडील वारले आहे, त्यांना आई सुद्धा नाही, एवढ्या गरजू महिला आहेत. जेव्हा ladki bahin yojana सुरू झाली होती तेव्हा याच लाडक्या बहिणी खूप आनंदी होत्या, खूप खुश होत्या. ज्यांना वडील नाही, पती नाही, भाऊ नाही, त्यांना असं वाटलं की आता आपल्याला भाऊ मिळाला. या योजनेमुळे त्यांना त्यांचा आधार मिळाला. त्यांनी विचार केला की आता आपल्याला आपले टेन्शन कमी होतील, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. असं वाटलं की ही योजना कायमस्वरूपी राहील. आतापर्यंत सरकारने सांगितले होते की 1500 रुपयेऐवजी 2100 रुपये होणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणी त्याच गोष्टीची वाट पाहत होत्या. पण अचानकच त्यांनी मधात ही e-KYC आणली आणि ही योजना बंद करायचे विचार केले. आता बंद करायचा विचार म्हणजे काय, तर त्यांनी अटच अशी ठेवली आहे की वडील किंवा पतीचं आधार कार्ड नंबर द्यावा लागेल आणि ज्यांना वडील किंवा पती नाही अशा लाडक्या बहिणींनी काय करावे, कारण आतापर्यंत त्यांनी काहीच सोल्युशन आणले नाही आणि त्यांनी त्याच्यावरच एक नवीन अपडेट आणली आहे आणि ती अपडेट मी तुम्हाला सांगेनच आणि ते अपडेट ऐकून तुम्हाला अजून राग येईल, तुमचा संताप अजून वाढणार आहे. तर चला आता जाणून घेऊया की ती अपडेट काय आहे. तर पाहूया ladki bahin yojana लाडकीसाठी महत्त्वाची बातमी. लाडकी बहीण योजनेच्या KYC संदर्भात आता आणखी एक नियम लागू करण्यात आला आहे. आता लाभार्थी महिलांच्या पती किंवा वडिलांची KYC करणे अनिवार्य आहे. आता त्यांनी सांगितलं आहे की KYC करणं अनिवार्य आहे, म्हणजे आतापर्यंत फक्त पती किंवा वडिलांचे आधार कार्ड नंबर द्यायचे होते, पण आता त्यांनी सांगितलं आहे की KYC करणंच अनिवार्य आहे. अजून पहा त्यांनी काय सांगितले आहे, लाडकी बहीण योजनेत महिलांना KYC करणे गरजेचे आहे. दरम्यान KYC न केल्यास तुम्हाला पैसे मिळणार नाही.
यासोबत KYC मध्ये जर तुम्ही चुकीची माहिती दिली असेल तर तुमचा लाभ बंद होणार आहे. तसेच ते सांगत आहे की हा एक महत्त्वाचा नियम आहे. म्हणजेच आतापर्यंत फक्त आधार कार्ड नंबर मागत होते, OTP मागत होते, पण आता ते मागत आहे की KYCच करा. म्हणजे पती किंवा वडिलांची डायरेक्ट KYC पाहिजे त्यांना. ज्या महिलांना पती वडील नाही त्या महिला काय करणार? मागच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या लाडक्या बहिणींचे कमेंट्स आले होते, त्यांनी त्यांचे दुःख तिथे मांडले होते. काही महिला अशा आहेत ज्यांना वडील नाही, ज्यांचे वडील वारले, काहींचे पती वारले. लाडक्या बहिणी अशा आहेत ज्या घटस्फोटित आहे, काही निराधार आहे, काहींचे लग्न व्हायचे आहे, त्यांचे वडील वारले आहे. काही काही लाडक्या बहिणी अशा सुद्धा आहे ज्यांना आई नाही, वडील नाही, पती सुद्धा नाही, त्या पूर्णपणे निराधार आहे. अशा गरजू महिला काय करणार आहे? सरकारने यावर लक्ष द्यायला पाहिजे, पण सरकार त्यावर काहीच लक्ष देत नाही. त्यांनी नवीन नियम काढला आहे की पती किंवा वडिलांची KYC करणे अनिवार्य आहे. अनिवार्य म्हणजेच गरजेचे आहे, करावेच लागेल. लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढविणारी बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना KYC करणे गरजेचे आहे. दरम्यान KYC न केल्यास तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. यासोबत KYC मध्ये जर तुम्ही चुकीची माहिती दिली असेल तर तुमचा लाभ बंद होणार आहे. आता या योजनेच्या KYC संदर्भात अजून एक महत्त्वाचा नियम लागू केला आहे. आता योजनेत लाभार्थी महिलांसोबतच त्यांच्या वडील किंवा पतीची KYC देखील करावी लागणार आहे. आणि हा नियम फक्त पती किंवा वडीलवाल्यांसाठी झाला, पण ज्यांना पती किंवा वडील नाही त्या महिला काय करणार? त्यांचा प्रश्न आतापर्यंत सुटला नाही. आता पहा, ते स्वतः सांगत आहे की लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची संख्या अजून घटण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेत KYC मधून अनेक महिला अपात्र ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. होणारच आहे ना, कारण ज्या महिला पती वडील नसेल त्या महिला काय करणार? त्या तर तसेच अपात्र आहे ना, कारण ते तो ओपनच नाही करू शकणार फॉर्म. पहा, त्यानंतर आता महिलांच्या पती किंवा वडिलांचीही KYC केली जाणार आहे. म्हणजे आतापर्यंत महिलांची KYC होत होती, आता त्यांच्या पतीची, वडिलांची, उद्या चालून ते म्हणणार त्यांच्या आजोबाची पण KYC करायची आहे. आता पुढे पहा काय म्हणतात, त्यामुळे महिलांच्या पतीचे किंवा वडिलांचे वार्षिक उत्पन्न किती आहे याचीही पडताळणी केली जाणार आहे. आता पहा, पती नाही, वडील नाही तर उत्पन्न कुठून येणार? आता पुढे पहा, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असल्यास लाभ बंद. आता मला सांगा, ज्या लाडक्या बहिणींना वडील नाही, पती नाही, अशा लाडक्या बहिणी स्वतःच्या वडिलांचा किंवा पतीचा उत्पन्न दाखला कुठून देणार? जी लाडकी बहीण हातमजुरी करत आहे ती उत्पन्नाचा दाखला कुठून आणणार आहे? आता अजून काय लिहिलंय पहा, या योजनेच्या लाभार्थी महिलेचे लग्न झाले असेल तर पतीचे उत्पन्न किती आणि महिला जर अविवाहित असेल तर वडिलांचे उत्पन्न किती याबाबत माहिती द्यावी लागणार आहे.
आता पतीचे उत्पन्न, जर लाडकी बहीणचं डिवोर्स झाला असेल तर पतीचं उत्पन्न कुठून देणार ती? आणि अविवाहित असेल आणि तिचे वडील नसेल तर ती उत्पन्न दाखला कुठून देणार? म्हणजे दोन्ही गोष्टीमध्ये ती अपात्रच आहे ना. तर पुढे पहा, जर त्यांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर त्या महिलांचा लाभ बंद केला जाणार आहे. याआधीही पडताळणीत अनेक महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असल्याचे समोर आले होते. त्यानंतर आता KYC मधून सर्व निकषाबाहेर बसणाऱ्या महिलांना फटका बसणार आहे, त्यांचे लाभ बंद केले जाणार आहे. पहा आता, म्हणजे एवढं सगळं त्यांच्या लक्षात येत आहे. त्यांच्याकडे सर्व लाडक्या बहिणींचे फॉर्म आहे, त्यांना एवढं सर्व लक्षात येत आहे, पण त्यांना हे नाही समजत आहे की ज्यांच्याकडे पती किंवा वडील नाही त्या महिलांचा उत्पन्न दाखला कुठून बनणार आहे. त्या महिला स्वतः कमवत आहे, स्वतः जगत आहे, त्यांना किती गरज असेल हे त्यांच्या लक्षात नाही येत आहे. आणि यात लिहिलं आहे की त्यांना फटका बसणार आहे. फटका फक्त त्यांनाच बसणार आहे ज्यांना वडील किंवा पती नाही. ज्या महिलांना पती नाही आहे, ज्या डिवोर्सी आहे, ज्या विधवा आहे, ज्या मुलींना वडील नाही, ज्यांचे लग्न व्हायचे आहे, अशा सर्व लाडक्या बहिणींना फटका बसणार आहे. कारण त्या लाडकी बहिणी KYC करू शकणार नाही आणि त्या सर्व तसेच अपात्र असेल. तसेच त्यांनी इथे KYC कधीपर्यंत करायची हे पण सांगितले आहे. तर पाहूया, लाडकी बहीण योजनेत KYC करण्यासाठी 2 महिन्यांचा कालावधी दिलेला आहे. तुम्हाला तोपर्यंत KYC करणे अनिवार्य आहे, अन्यथा तुम्हाला या योजनेचा पुढील हप्ता मिळणार नाही. 2च महिने दिले आहे. त्या 2 महिन्यामध्ये त्यांच्या डोक्यामध्ये एक प्रश्न येत आहे, फक्त एवढा साधारण प्रश्न आहे की वडील पती नसेल तर त्या महिला कुठून उत्पन्न दाखला देणार? आणि आधीचा प्रश्न सुटला नव्हता आधार कार्डवरचा, तर त्यांनी नवीन अपडेट आणला. आतापर्यंत आपण विचार करत होतो की आधार कार्डचा, पण आता त्यांनी उत्पन्नाचा दाखला सुद्धा मागितला आहे. आता मला एक सांगायचे आहे की जेव्हा लाडकी बहीण योजनेचे फॉर्म लाडक्या बहिणींनी भरले होते तेव्हा त्यांनी राशन कार्डचा फोटो मागितला होता आणि त्या फोटोमध्ये माणसाचं नाव नसेल आणि फक्त महिलेचं नाव असेल, कारण जर तिचा पती वारला असेल तर तिनं तिचं पतीचं नाव कट केलं असेल, तिचं नाव असेल आणि तिच्या मुलीचं नाव असेल. आणि ज्या महिलेचं डिवोर्स झाला असेल तिनं तिच्या पतीचं नाव काढून फक्त तिचं स्वतःचं नाव आणि तिच्या मुलांचं नाव तिथं ठेवलं असेल. आणि ज्या लाडक्या बहिणी निराधार आहे त्यांच्या राशन कार्डमध्ये फक्त त्यांचा एकटीचंच नाव असेल. म्हणजेच पहा, ज्या महिला विधवा, डिवोर्सी, परित्यक्ता किंवा निराधार आहे अशा महिलांच्या राशन कार्डवर फक्त त्यांचेच नाव असेल, माणसाचं नाव नसेल, ते पती असो किंवा वडील असो, तर सरकारकडे सर्वांचे राशन कार्डचे फोटो आहे. मग त्यांना त्यावरूनच समजलं पाहिजे की या घरामध्ये फक्त महिला राहते, त्यांच्याकडे माणूस राहत नाही. मग अशा महिला माणसाचं उत्पन्न दाखला कुठून देणार आहे? त्यांच्याकडे सर्व महिलांचे राशन कार्ड आहेच, कारण त्यांनी योजना सुरू झाली होती तेव्हाच त्यांनी राशन कार्डची फोटो मागितली होती. आता असं तर नाही आहे ना की या योजनेमध्ये येण्यासाठी कोणतीही महिला स्वतःच्या पतीचं किंवा वडिलांचं नाव कट करून फक्त स्वतःचं नाव टाकेल त्या राशन कार्डमध्ये आणि या योजनेचा लाभ घेणार. जेव्हा सरकारने GR काढला होता तेव्हा सरकारने त्यामध्ये सांगायला पाहिजे होतं की जर तुमच्या घरी माणूस असेल तरच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या. म्हणजे ज्या घरी माणूस नाही आहे, वडील पती नाही, त्यांना खरंच गरज आहे, अशा महिला दूर राहा या योजनेपासून. मला एक समजतच नाही आहे की त्यांना वडीलचं किंवा पतीचं आधार कार्ड नंबर पाहिजे, पण ज्यांना वडील किंवा पती नाही ते देणारच कोणाचं? असं पाहिजे होतं की लाडकी बहिणीने स्वतःचं आधार कार्ड नंबर टाका, जेणेकरून त्यांच्याच आधार कार्डवर त्यांच्या मोबाईल लिंक असेल आणि त्याच्यावर OTP येणार, तर ते चाललं असतं. पण जिथे माणूसच नाही आहे तिथे ते माणसाचंच आधार कार्ड नंबर कसं काय मागत आहे? आणि नवीन अपडेट आणला आहे की त्यांना आता त्यांचा उत्पन्न दाखला सुद्धा पाहिजे. म्हणजे आतापर्यंत आपला प्रश्न होता की आधार कार्ड नंबर कुठून द्यायचं, त्यांचं उत्पन्न दाखला मागत आहे. सरकारला एकच विनंती आहे की त्यांना लाडकी बहिणींची KYC करायची आहे तर त्यांनी फक्त लाडकी बहिणींचीच KYC करावी. लाडक्या बहिणींना त्यांचा आधार कार्ड मागावा, त्यांचाच OTP मागावा, लाडक्या बहिणींचा राशन कार्ड पाहावा, लाडक्या बहिणींचा उत्पन्नाचा दाखला पाहावा. ही ladki bahin yojana लाडक्या बहिणींसाठी आहे, लाडक्या भावांसाठी नाही. म्हणून KYC करायची आहे तर फक्त लाडक्या बहिणींचीच KYC करा, लाडक्या भावांची नाही. सुरुवातीला तर त्यांनी सर्वच लाडक्या बहिणींना लाभ दिला, श्रीमंत असो किंवा गरीब असो, तर त्यांनी गरजू महिलांनाच बाहेर काढून टाकलं. फक्त माणूस पाहता पाहता त्यांनी सर्वच लाडक्या बहिणींना एक एक करून अपात्र केलं आहे. लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत पोहोचेल, त्यांना माहिती पडेल की विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता किंवा निराधार महिला आहे ज्यांच्याकडे पती वडील नाही, अशा महिलांनी काय करावं. कमीत कमी त्याने दुसरा ऑप्शन तरी ओपन करून द्यावा, जेणेकरून लाडकी बहीण स्वतःचा आधार कार्ड नंबर टाकू शकेल व लाडक्या बहिणींचा हा मोठा प्रश्न सुटेल.